आधीच शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला असताना आता तर रासायनिक खताच्या किमतीत वाढ झाल्याने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. खरीप हंगामात शेती मशागत कामाला वेग आला आहे. अशातच डिझेलच्या दरात वाढ झाल्याने आंतरमशागत महागली आहे. या धक्क्यातून सावरत नाही तोच केंद्र सरकारने रासायनिक खतांच्या किमतीत तीनशे ते चारशे रुपयांनी भरमसाठ वाढ केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले गेले. आधी शेतकरी नापिकीमुळे त्रस्त आहे. शेतमालाला सुद्धा भाव मिळालेला नाही. त्यात रासायनिक खतांच्या किमतीत वाढ करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्याचा आरोप करण्यात येत आहे. ही दरवाढ मागे घेण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
ऐन खरीपाच्या तोंडावर रासायनिक फर्टिलायझर खतांच्या किमतीमध्ये भरमसाठ वाढ करून सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, अवेळी अवकाळी पाऊस यामध्ये आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना मरणाच्या दारावर उभं करण्याचं काम या केंद्र शासनाच्या कृषीद्रोही धोरणामुळे झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या केंद्र शासनानं केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून केंद्र शासनाकडे व राज्य शासनाकडे मागणी करतो की या वाढलेल्या खताच्या किमती तातडीने कमी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा या विधायक मागणीकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्यभर तीव्र आंदोलन करून या रासायनिक खताच्या वाढलेल्या किमतीसाठी एल्गार पुकारून आम्ही रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेऊ, याची जाण राज्य शासनाने ठेवावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाकडे करतो.